आपण पाहत आहात D M P news, आवाज जनतेचा, सर्वसामान्याचा.
D M P news, आवाज जनतेचा. दरवर्षीप्रमाणे मराठवाडा युनिव्हर्सिटी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, युनिव्हर्सिटीची एक्झाम सुरू झालेले आहेत. आज तुम्ही पाठीमागं बघत असणार, हायटेच मॅनेजमेंट कॉलेजवर विद्यार्थ्यांची परीक्षा होती. First year, second year, B S C computer science, B com, B एची एक्झाम. तर विचारूयात मुलांना आपण, कुठून आला आहात तुम्हाला?
मी रांजणगाव.
अच्छा, रांजणगाव. आणि कोणतं कॉलेजचं नाव का?
आपण मी गुरुकुल या कॉलेजला आलेलो आहे.
अच्छा अच्छा, बरं बरं.
रांजणगावमध्ये ॲडमिशन आहे.
कोणता पेपर होता आज?
आज इंग्लिशचा फर्स्ट सेमेस्टरचा इंग्लिश पेपर इंग्लिश लँग्वेज सब्जेक्ट होता.
अं, तुझं काय नाव मित्रा?
प्रवीण शिवाजी कुंभार.
अच्छा, कोणता पेपर होता आज? काय तू एक्झाम देतो, परीक्षा देतो, यानंतर आयुष्यामध्ये तुझं काय स्वप्न आहे? तर तू पास झाल्यानंतर हा असं काय ड्रीम आहे?
मला पोलीस भरती वगैरे द्यायची आहे. अजून I S I P S वगैरेचा अभ्यास वगैरे चालू आहे माझा. चालू आहे, झाल्यानंतर ते करतो.
तर नक्कीच अं, भैयानं सांगितल्याप्रमाणे, नाव का तुझं?
प्रवीण शिवाजी.
प्रवीण अं, शिवाजी कुंभार आपल्यासोबत आहे. ते सांगतात का एक्झाम देऊन मला अभ्यास करून, मेहनत करून U P S C, M P S सीच्या परीक्षा द्यायच्यात. नक्कीच तुला यश मिळो. अं, तुझं काय नाव बाळा?
मन्मथ प्रल्हाद मी मुक्काम पोस्ट.
अच्छा.
मी स्पर्धा परी मागील तीन वर्षापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. एक्झाम मी इथं देतो कॉलेज ऑफ तेव्हा मी अकरावीपासून तयारी करतो. आता सेकंड इयरला आहे.
आणि आजचा कोणता पेपर होता तुझा?
आजचा इंग्लिशचा पेपर होता.
पेपर कसा गेला?
पेपर खूप छान गेला, सुरळीत गेला.
अं, गेली किती दिवसापासून तू अभ्यास करतो यावर?
अय, कसे आहे?
म्हणजे अभ्यासाचे म्हणजे किती घंटेपासून अभ्यास करतो तू?
मी दररोज तीन तास अभ्यास करतो. बाकीचं जे काम असलेले आई वडिलांना सुद्धा मदत करतो. आमच्या घरी दोन गाया, दोन म्हशा, दूध उत्पादक हे सर्व उद्योग असल्यामुळे आम्हाला तिथेही काम करावं लागतं. आई वडिलांसाठी दूध काढणे, चारा टाकणे, हे सर्व गोष्टी आम्ही टाईम भेटेल त्यानुसार करतो.
नक्कीच खूप छान, तुला अभिनंदन. कारण दादा अभ्यास तर करतोय, एक्झाम पण देतोय आणि आई वडिलांना शेतामध्ये मदत करतो. नक्कीच, कारण आपला भारत देश म्हणजे हा कृषी प्रधान देश आणि यामध्ये प्रत्येक अ, शेतकऱ्याचा मुलगा.
त्याचं एक स्वप्न असतं नाही का, पुढे जाऊन मी एज्युकेशन करणार, ग्रॅज्युएशन होणार.
गाडी आहे कायला
आज तो बी एस सी कम्प्युटर सायन्सला सेकंड इयरला आहे, थर्ड सेमिस्टरची एक्झाम देतोय.
काय येऊ घ्यायला?
आणि ॲक्च्युली तो इथून गेल्यानंतर गायांचं दूध काढणार, धार, म्हणजे शेतीतले जे सगळे कामं करणार, चांगली गोष्ट आहे, आईवडिलांना मदत करतोय.
मी हायटेकला आहे.
आणि विशेष बाब म्हणजे आज एकीकडे महागाई वाढलेली आहे, शिक्षणासाठी पण खूपच दर वाढलेले आहेत, फीज वाढलेले आहेत आणि दुसरीकडे शेतकरी, आज आपण बघतो शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, बरोबर ना?
आम्ही एका वर्गात होतो ना. आजू मी अजून अरे पोरं पोरं आपल्या तिथं होते.
म्हणजे इतकी बिकट परिस्थितीमध्ये पण शेतकऱ्याची मुलं शिकत असतात.
सगळे हायटेकचे पुढे एकाच वर्गात.
जसं आपण बघतो हायटेक कॉलेज आपल्या समोर दिसतं, या
कसा
हम भैया अभिषेक काही अरे भैया सेंटर सेंटर एवढा पेपर दिला का
ठिकाणी मुलं दुरून येतात, एवढा पैसा खर्च करतात, शिकतात. तर कुठेतरी त्यांचं एक स्वप्न आहे का आम्ही मोठे होऊ, एक चांगला जॉब करू आणि आमच्या आईवडिलाचं स्वप्न करू.
पुन्हा पुरा पेपर भरला मी असा माणूस आहे ना, ज्या वर्गाचे तीन चार त्या वर्गाचे
नक्कीच तुम्हाला पुढील
तर
तीन
आयुष्यासाठी शुभेच्छा मित्रांनो.
माझा एक माझा एक सल्ला असणार आहे, आमचं बॅकग्राऊंड शेतीबद्दल असल्यामुळे आम्हाला काही अकरावी बारावीच्या नंतर कोणत्या क्षेत्रामध्ये काय स्कोप आहे काय नाही, तर आम्ही याचं इच्छुक आहोत का कॉलेजतर्फे आम्हाला एक कॅम्प आयोजित करायला पाहिजे.
ती मॅडम बाजूला उभी बोलले विचार पटवड्यात याला विचार तू, मी माझ्या वर्गात होतो. एवढं तुम्हाला ना तुमची मॅडम ती आहे का नाही
सहा महिने बारा सहा महिन्याला सहा महिन्याला त्यामधनं आम्हाला सांगायला पाहिजे जॉब कोणते काय नाही.
तिकडे लय भारी राव, तिकडे लय भारी. तिथं काही स्थान नाही, काही कसं एक एक नंबर स्थान नाही अजिबात लगेच.
आमचे आईवडील बॅकग्राऊंड शेती असल्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या फी फील्ड्समधलं काही माहिती नाही.
दगडूजीला बापरे बाप, लय भारी दगडूजी.
तर तुम्ही असं आयोजित कॅम्पेन करा, शिबिर ठेवा.
तू कोण दगडूजीलाच आहे का?
अ, नक्कीच तुमचा जो प्रश्न आहे का
लय भारी तुमचं. एक पेपर गेला असेल सोपा.
मा बॅच नाही, इसाची पुढच्या बॅचवर, मी ह्या बॅचवर,
आम्हाला व्यावसायिक अ,
व्यावसायिक
कृष्णा त्या
व्यावसायिक अभ्यास
व्यवसाय व्यावसायिक
बॅचवर.
करण अभ्यास पाहिजे किंवा काही कोर्सेसबद्दल पाहिजे जे शासन, राज्य आणि केंद्र शासन शिबिर, बरोबर, मार्गदर्शक म्हणजे कुठेतरी जाऊन सांगितल्याप्रमाणे खेड्यापाड्यातून मुलं येतात, त्यांना बाहेरच्या युगाचं ज्ञान नसतं आणि गावाकडे गेलं म्हणजे शेती आणि शेती.
अभ्यास, परत शिबिर, एक मार्गदर्शक शिबिर आयोजित करा, ही आमची विनंती आहे.
आईवडिलांना पण वाटते यार आरक्षण नाही, अनेक अनेक गोष्टी. लाईक करा, शेअर करा. D M P news, आवाज जनतेचा. पाहत राहा. धन्यवाद.